नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला लांबसडक असे पट्टीचे पापड कसे बनवायचे ते मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे पापड खायला खूप छान टेस्टी लागतात आणि याची चव एकदम दुकानासारखी छान अशी लागते. तर यासाठी आपण काय साहित्य लागतंय ते पाहूया. तर मी 2 किलो तांदूळ स्वच्छ धुवून वाळत घातले होते, फॅनखालीच वाळत घातलेले होते सावलीमध्ये. नंतर वाळल्यानंतर मी त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. जास्त बारीकही दळलेलं नाही. अशा पद्धतीने आपण हे थोडंसं ज्वारीच्या पिठासारखं हे पीठ दळून घेतलेलं आहे. ह्या पातेल्याने आपण एक पातेलं पीठ मोजून घेतलेलं होतं. तर त्यासाठी आपल्याला जिरे 3 चमचे पावडर करून घेतलेले आहे, हिंग 1 चमचा, 2 चमचे पापडखार, 2 चमचे ओवा आणि 4 चमचे मीठ घेतलेलं आहे. तर एक पातेल्यासाठी मी 2 पातेले आदण पाण्याचं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 3 तांबे एक्स्ट्रा पाणी घातलेलं आहे. तर आपण जे पाणी जादा घातलेलं होतं ते पाणी आपण आता काढून घेऊया. नंतर लागल्यानंतर हे पाणी आपण पुन्हा त्यामध्ये घालून घेणार आहोत. पाणी आता चांगलं उकळलेलंच आहे. तर आपण आता यामध्ये जिरं, ओवा, पापडखार आणि मीठ, हिंग हे सर्व साहित्य आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला झाकण ठेवायचे. 5-10 मिनिटात पाण्याला उकळी आली की आपल्याला हे पीठ पाण्यामध्ये हटून घ्यायचं आहे. घट्ट असं हे पीठ हटायचं आहे. तर प्लेटीच्या साहाय्याने आपण लाटणं किंवा एखादं जाड लाकूड असलं तरी चालेल, त्याने आपल्याला हे पीठ हटून घ्यायचं आहे. तर प्लेटीने एका हाताने मी पीठ टाकत आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला ते व्यवस्थित असं हटून घ्यायचं आहे. पिठाच्या गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. अशा पद्धतीने एकसारखं आपण हे पीठ टाकत राहायचं आहे आणि व्यवस्थित ते हलवून घ्यायचं आहे.
याला बॉबीही म्हणतात. तर ही बॉबी खायला खूप छान आणि चवदार, दुकानासारखीच टेस्ट या बॉबीची लागते. परंतु याचा साचा नसल्यामुळं आपण सोऱ्याला पट्टीची प्लेट असते, ती प्लेट यामध्ये घालून आपल्याला हे बॉबी बनवायची आहे. अशा पद्धतीने घट्ट असं हे मिश्रण आपण हटून घेतलेलं आहे. चिकासारखंच याला व्यवस्थित घट्ट हटून त्यावर झाकण ठेवून चांगला अर्धा ते पाऊण तास आपल्याला हे पीठ शिजवायचं आहे, कारण कमी पीठ शिजलं तर या पापडाचे तुकडे बनतात. त्यामुळं व्यवस्थित आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर पाऊण तास आपण हे पीठ गॅसवर ठेवलेलं, मंद गॅसवर ठेवलेलं होतं आणि गॅसवर मी तवा ठेवून तव्यावर हे पातेलं ठेवलेलं आहे, म्हणजे आपलं हा चीक खाली लागत नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे पीठ पाऊण तासात शिजतं आणि आपल्या पापड्या व्यवस्थित बनतात. तर आपला आता हा चीक व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर वरती टेरेसवरती आपल्याला हे लांबट आकाराचे पापड आपल्याला घालायचे आहेत. तर आपण आता हे पातेलं टेरेसवरती घेऊन जाऊया. चीक आता आपला व्यवस्थित झालेला आहे. तर टेरेसवरती मी एक प्लॅस्टिकचा कागद टाकलेला आहे. यावर सुनबाई हे पापड घालत आहे. खूप छान असे हे लांबसडक
टेरेसवरती उन्हामध्ये आपण हे पापड घातलेले आहेत. हे पापड खायला खूप छान असे लागतात आणि आपल्याला आता याला 2-3 दिवस वाळून घ्यायचे आहेत. वाळल्यानंतर आपण याचे आपल्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या आकाराचे आपण तुकडे करून घेणार आहोत. आणि हे पापड खायला खूपच छान अशी टेस्टी लागतात. तर आपण आता ते तळून पाहूया. यासाठी आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आपली कढई आता तापलेली आहे. तर यामध्ये आपण आता पापड तळून पाहूया.
कढईमध्ये ही बॉबी टाकल्यानंतर खूप छान अशी फुललेली दिसते. खूपच छान अशी ही बॉबी तळून निघते आणि मोठी मोठी बनते. अशा पद्धतीने आपण दुसरी बॉबी ही तळून पाहूया. तर खूपच छान अशी बॉबी फुललेली आहे, तुम्ही पाहू शकता.